मेजॉरिटीली बायकांना युटीआयचा त्रास होतो, म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. आता युटीआय म्हणजे फक्त लघवीला जळजळ होणं किंवा वारंवार जाणं एवढंच नव्हे, तर त्यासोबत ताप येणं, ओटीपोटात दुखणं, थकवा जाणवणं हे देखील आहे, जे मेजॉरिटी ऑफ टाइम्स दुर्लक्ष केलं जातं. माझ्या अनुभवात बऱ्याच फिमेल पेशंट असे आहेत ज्यांना युरिनला त्रास होत असतो आणि त्या तीन चार दिवस तो त्रास तसाच सहन करत असतात आणि त्याच्यामध्ये सांगतात की आम्ही बर्फ खाल्ला म्हणून त्रास झाला किंवा उन्हाळे लागले. पण खरं कारण काय आहे हे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष केलं जातं आणि अशा वेळेला इन्फेक्शन वाढत जातं. आता याला सगळ्यात पहिलं कारण म्हणजे वेळच्या वेळी लघवीला न जाणं. जास्त वेळासाठी लघवी कंट्रोल करून ठेवली तर त्याच्यामुळे इन्फेक्शनचे चान्सेस वाढतात. बऱ्याच वेळेला बायका ट्रॅव्हल करत असताना किंवा ऑफिस आवर्समध्ये बाथरूमला जाणं टाळत असतात आणि it leads to infection. दुसरं कारण म्हणजे तुमचं हायड्रेशन चांगलं नाहीये. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इंटिमेट हायजीन वॉशेस जे आहेत त्याचा जास्त प्रमाणात वापर होत असतो. त्याच्यामुळे तुमचा रेग्युलर बॅक्टेरियल फ्लोरा जो आहे तो डिस्टर्ब व्हायला लागतो आणि इन्फेक्शन चान्सेस वाढतात. आता याला सोपे उपाय आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं हायड्रेशन चांगलं पाहिजे. त्यासाठी दोन ते अडीच लिटर पाणी हे तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही प्यायलाच पाहिजे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही अंडरगार्मेंट्स वापरतायत ते मोस्टली कॉटनचे असावेत. तिसरं महत्त्वाचा उपाय म्हणजे इंटिमेट हायजीन वॉशेसचा वापर कमी करावा किंवा गरज नसेल किंवा तसं तुम्हाला कन्सल्ट केलं गेलं नसेल तर do not use it. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रिपीटेड युटीआयचा त्रास होत असेल तर अशा वेळी सोनोग्राफी आणि युरिन कल्चर करणं फार महत्त्वाचं आहे. युटीआय हे एक साधं इन्फेक्शन आहे म्हणून त्याला दुर्लक्ष करू नका. याबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Thank you.